महालक्ष्मीच्या एका भारुडात एकनाथ महाराज म्हणतात की आद्याशक्तीने मत्स्य कूर्मा वगैरे असे जे अवतार 10 अवतार धारण केले आणि मग दुर्गुणांची जेव्हा समाजात वाढ झाली, दुर्व्यसन माजली, तेव्हा संत सज्जन शेवटी ती दुर्व्यसन आणि त्या वाईट चालीरीती ह्या नाहीशा करण्यासाठी म्हणून संत ही Bharud म्हणायला लागले, असं एकनाथांनी म्हटलेलं आहे. एकनाथांचं बया दार उघड बया दार उघड हे Bharud तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे बया दार उघड म्हणजे भवानी मातेला उद्देशून, आदिशक्तीला उद्देशून त्यांनी म्हटलेले आहे. एकनाथांचा काळ जर आपण बघितला तर 16वं शतक म्हणजे 1297 मध्ये अल्लाउद्दीन खिलजींनी भारतावर आक्रमण केलं आणि मग त्यानंतर जवळजवळ 300 वर्ष बाह्य आक्रमणांनी भारत देश, विशेषतः महाराष्ट्र आणि सगळाच भारत देश म्हणजे पोखरला गेलेला होता. लोक अगदी दुबळे बनलेले होते, निस्तेज बनलेले आणि सगळी हलाखीची परिस्थिती अशी होती. तर अशा वेळेला अन्यायी राजवट नाहीशी व्हावी आणि लोकांच्या मनातली ही दुर्बलता, निस्तेजता ही नाहीशी व्हावी आणि यासाठी ह्या देवीने आता अवतार घ्यायला पाहिजे, सगुण अवतार तिने घ्यायला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणतात की तू बंदिस्त राहू नको, तर बया दार उघड, बया दार उघड. ते ती बया म्हणजे कोण, तर ती अंबाबाई म्हणा किंवा अनादी जी आदिशक्ती महाकाली माता किंवा दुर्गा. आणि मग अशी सतत काकुळतीला येऊन त्यांनी हे Bharud लिहिलेलं आहे आणि हे म्हटलं जात असे. तेव्हा असं हे त्यांचं Bharud. आणि नंतर आपल्याला लक्षात येतं की दार उघड बया दार उघड अशी दुर्गा देवीला वारंवार वारंवार काकुळतीला येऊन प्रार्थना करत असतानाच काही वर्षांनी खरोखरच दुर्गा देवींनी त्यांच्या त्या मागणीनुसार खरोखरच दार उघडलेलं आपल्याला दिसतं. इतिहासात आपल्याला माहिती आहे की जिजामातेच्या रूपाने अशीच ही एक आदिशक्ती उभी राहिली आणि तिने आपल्या मुलाच्यावर भारतीय संस्कृतीचे सगळे संस्कार लहान वयात केले. रामकृष्णांच्या गोष्टी सांगितल्या, रामायण महाभारताची मधल्या गोष्टी सांगितल्या.